तर किसान सन्मान योजनेतनं अडीच लाख शेतकऱ्यांना आता वगळलेलं आहे अशी माहिती मिळते. केंद्र सरकारनं आधार, इन्कम टॅक्स आणि शिधापत्रिकेची पडताळणी सुरू केली आहे, तेव्हा हा निर्णय आहे. तर एकाच कुटुंबातल्या पती पत्नी लाभार्थी असतील तर पतीचा लाभ बंद करायचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातल्या वीस लाख शेतकऱ्यांना दिला जातोय. आपण पाहतोय भरत मोहोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर मोठी घोषणा केलेली आहे, नेमकं काय होणार आहे किसान सन्मान योजनेबाबत मोठी घोषणा आहे. भरत,
नक्कीच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहिणीनंतर आता अपात्रतेची जी तलवार आहे ती शेतकऱ्यांवरती चाललेली आहे. देशभरात ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना हा लाभ देण्यात होता येत होता, तर महाराष्ट्रात वीस लाख शेतकऱ्यांना हा लाभ देण्यात येत होता. मात्र आता या शेतकऱ्यांमध्ये त्यांची एकाच कुटुंबात एकच शेतकऱ्याला लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे पती आणि पत्नी या दोघांपैकी पत्नीला हा लाभ देण्यात येणार असल्याचं सरकारकडून आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार समोर येत आहे. त्याबरोबरच महाराष्ट्रामध्ये तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना आता किसान सन्मान योजनेतून वगळण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की केंद्र सरकारने जे निकष आहेत ते आणखी कडक केल्यामुळे.
नक्कीच बरोबर भरत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की आता शेतकऱ्यांना सुद्धा लाडकीचा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे, कारण शेतकऱ्यांच्या योजना सुद्धा एक एक करून कमी होत आहेत. भरत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.